वरची दुर्खई. दुर्खई. आता देखी.
काढा की.
भाऊ, भाऊ आहेत का? भाऊ, ओ भाऊ, भाऊ आहेत का?
हा, कोण आहे रे?
भाऊ,
हा, कोण आहे? कोण आहे?
भाऊ, भाऊ, काय झोपले होते काय?
कोण काय रे? अरे झोपलं नव्हतं, तालुक्याची कामं काढली होती यानं ते.
तुम्ही इथं गपगार झोपताय राहून माझी झोप उडायची वेळ आली की.
झोपलं नव्हतं. हे
बरं राहिलं, तुम्ही मग कुस्ती खेळताय, पण भाऊ आता मी जे पाहिलं ना कोणी बघितलं नसेल. अहो माळावर आकरी चाला ना, दत्त आले, दत्त, गुरुदेव दत्त.
काय झालं?
काय झालं रे केशा?
अहो वहिनी, माळावर दत्त आलाय, गुरुदेव दत्त.
कुणी आणलंय?
कोणी नाही, आपणच आलाय, तीन तोंडाचा दत्त. येऊ का भाऊ? पडा. गावामध्ये दत्त आला तो.
एमड्या, तुम्ही मुंगळ्या उडीवर रे.
का? तू काय गाभण आहेस का?
मनात आहे नुसतं, पण बॉडी नाही म्हणते. पडल मनात यो.
तेवढं नक्की पोचवा अनिकेतराव. अरे एवढे असल्याशिवाय काट्टा शाळेत जात नाही.
हा पोचवतो.
हा.
हे पोयट्या काय आणलंय? खायला आणलंय?
ते संदीपांचं आहे.
ए
संदीपांना रेवड्या दिल्या पोरांसाठी.
अरे मग दे की थोड्या.
संदीपांचं आहे ना रे.
अरे दे ना, एक दोन कमी खाल्ले ना मरते की लगेच ते.
ए एमडे.
काय पोट्या, मिळालं का अंक?
हा मिळाला ना.
आले का कविता छापून?
हा आली.
पैसे मिळाले का?
मिळाले ना.
हा हे बेस झालं. म्हण बरं.
म्हण की.
म्हण म्हण.
हा बोल.
म्हणलंय बर का. भागा मागून भाग संपती, भागा मागून भाग संपती, शिरियलींचे बाई, फट्ट पांढरे वरी पसरले, टिपूस गाळत नाही.
बर.
हंड्या मागून हंडे आणते वहिनी, हंड्या मागून हंडे आणते वहिनी, माझ्या पुतण्याची आई. अनिकेत उरला कविते पुरता त्या गावी, आणि कसले कामच उरले नाही.
असली असली म्हणजे साहित्य अकादमी.
साहित्य अकादमी.
फट्ट पांढरे म्हणजे काय पसरले?
ए माझ्या भाड्या, अरे ते ॲज उपमा भाव म्हणून वापरलंय, म्हणजे हेच की ते.
अरे कोरड्या बाला फट्ट पांढरे म्हणतो रे कवी.
हा मग हे ऐकलं का डॉम्या, गावामध्ये दत्त आलेत.
कोण आले?
गावामध्ये दत्त आलेत, दत्त, गुरुदेव दत्त. अरे कॅश आमची करडी हुडकत होता, तर करडीने काय केलं माहिती का? असं शिंग खुपसू खुपसू दत्ताला बाहेर काढलाय.
आणि दत्त काय तिथं खड्डा करून पुरून बसले होते का काय माळाव?
अरे तसं नाही बाबा, देवाला काय, देव कुठं पण असू शकतो, सर्वव्यापी का हो?
ए, अरे पायट्या असू शकतो, पण मायला एवढी बाकीची समधी गावं सोडून दुपारच्या टायमाला इथंच बरं व्यापायला येत होतं दत्ताला, इथं कशाला मारायला येणार दत्त?
ए बांडगुळा, देवाला मरण नसते बरं का.
दत्त आले काय मायला आकृते, या गावात टपाली येईना, रस्ते येईना, पाऊस येईना, एखादी चांगली सोयरीक सांगून येईना, हा आणि एकदम दत्तच आले. <laughs> काय लेका तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवताय? अरे असं कुठं दत्त येत असतात होय? त्या कॅशाला उन्हाचं पित्त झाला असेल.
ए देवाला शिव्या देऊ नका, तो शर्ट घालल तुझ्या ह्याच्यात.
ए पोयट्या, तुला चांगला इशू झाला. कर कधी कविता कर कर की.
म्हणलंय बर का, आकाशात ढग जमली आभाशी, आकाशात. ए येऊ रे येऊ रे, थांब थांब. ए आप्पा मला गाडी आली, मी निघतो. एमड्या चल जातो मी.
ये ये.
चल ए बाजा चल जातो. ए येऊ रे, थांब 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 थांब.
आकाशात ढग जमले आधाशी, आणि केच्या रेवड्या खाती फोऱ्या फाट्या पाशी.
एवढा एवढं झालं, एवढा.
चल.
घे दोन घे.
दोन दे की.
बापड्या कुठे नाटक ग?
तळ्यात.
दे की मग.
टॉम्या, ए टॉम्या, अरे हे काय म्हणतात?
काय?
ते खालचं रान केसाला करू देत, करू देत का?
करा करा, खालचं करा, वरचं करा, ऊस लावा, द्राक्ष लावा, करा करा.
टॉम्या, ए टॉम्या, you you.
A, A, A.
Tomya, ए.
जांबुवंतराव जेवतायत. जिभेला काय वळसा पडतात का जांबुवंतराव म्हणायला? टॉम्या म्हणा, टॉम्या.
Revati, mind your language, please.
का म्हणून? पण माझ्या कामामध्ये इंटरफिअर करू नये.
यायला आपल्याच गावात मर्याचा फेरा आला राव. काय फॅक्टरी नाही, काय इंडस्ट्री नाही.
काहीतरी बदल घडला पाहिजे रे. अख्खी दुनिया बदलायला लागली. आमच्या तर टोलला माहिती का असलेल्या गाड्या येतात. आत्ता चान्स आहे, काहीतरी आहे ना नवीन बिझनेस काढायला पाहिजे आपण.
काय निवृत्ती ना भजनाला नाही का आज?
नाही जायचं की, वाईच शाई उडाल ती.
येऊ का मग?
हा.
ए, चला ये लवकर.
लाईटी बिटी नाही ना जायच्या.
तुला सांगतो.
ए, आता काय सॅम्युलियन सरड्यासारखा उड्या करून ओढून घेतो का काय तिला?
ए वासनांद, तुमच्या नशिबात नालेक होते ते सगळे सिटीमध्ये, तुम्ही लोक इथंच लाल गळान दत्ताच्या कहाण्या ऐका.
तुझं लगीन होणार कडे येऊ रे, तुला नोकरी लागली, तू सत्यनारायणाची कहाणी ऐकतो.
हा ना मायला बापान गल्ल्यावर बसवलं तेव्हा वाटलं लय पैकावेल, चुकलं ते मायला. शेतीत नाही तर कीटकनाशकाचा काय उपयोग आहे?
टॉम्या, काय रे, झालं का टॉपलेस? झालं का टॉपलेस?
अरे नाही नाही नाही, अजून आहे ना. अरे कुठं होता तू? पहिला गेला ना तुझा. अरे काय होता बीच, जमे काय जमे का.
अपोज ए सर सर बस.
हा, बसा बसा.
बस, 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 बस. अरे टॉपलेस शेवटी असतं, शेवटच्या ब्रेक नंतर. आणि उशीर नाही करायचा BSB ला, उशीर नाही करायचा.
मायला आमच्या घरचे रे.
हा.
म्हणजे ह्याचे वाईफ म्हणून ती ओके रे, पण सगळे भाऊ बहिणींना जाऊन सांगते ना. मग काय भाऊची बडबड बडबड बडबड, घराकडे लक्ष नाही आणि दाराकडे लक्ष नाही. इच्छा कुठं ना. बोल ऑडियन्स. हा काय?
आपल्या गावात दत्त आलाय म्हणे. हा, दत्त आलाय.
ए, गावामध्ये दत्तालिके विचारतोय.
त्याला म्हणा ये दर्शनाला.
मायला मुंबईपर्यंत गेली का बातमी?
कोणाकडे आलाय दत्त?
अरे नाही, दत्त नाही आणि काय नाही, आहेत ना सगळे. BSB चालू आहे ना. तू कुठे?
नाईट आहे ना.
शो मध्ये आहे का?
हा, ठसन द्या, ठसन द्या आता.
ए, करतो मी परत. ए अरे सांगायचं ना भाडे.
I wanna enjoy as much as I can in the modeling.
ए म्हणलंय बर का. ऐक ऐक, कंचुकी तंग दाटली उरी,
पंचुकी.
मटरेला आत्मावना.
मटेरियल.
काय काय, कंचुकी तंग दाटली उरी, मटरेला आत्मावना, आणि माळावरी दत्त प्रकटले परिभावमणी दाटना.